नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर आणि अभिनेता मेघन जाधव यांनी लग्न करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिली. त्यांच्या लग्नाची बातमी मनोरंजन विश्वामध्ये वाऱ्यासारखी पसरली. आता लग्नाच्या दोनच महिन्यानंतर या जोडप्याने अत्यंत आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. अभिनेत्री अनुष्का पिंपुटकरने स्वतःचा ज्वेलरी ब्रँड लॉन्च केला आहे. इयरिंग्स, ब्रेसलेट्स, नेकलेट्स यांची व्हरायटी यामध्ये बघायला मिळत आहे. अनुष्का म्हणते, ही माझी ज्वेलरी स्पेस आहे जी मी एका विशिष्ट दृष्टिकोनातून सुरू केली आहे. ही दररोज घालायला सहज, सोपी पण स्टायलिश दिसेल अशी ज्वेलरी आहे. यामुळे स्वतःमध्ये वेगळाच आत्मविश्वास येतो. यामुळे स्वतःमध्ये एक वेगळाच आत्मविश्वास येतो. यातलं सगळंच कलेक्शन मी वैयक्तिकरित्या निवडलं आहे. मॉडर्न, स्टायलिश अशी ही ज्वेलरी आहे. अनुष्काच्या या नवीन प्रवासासाठी चाहत्यांनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. अनुष्कासाठी सध्याचा काळ अत्यंत आनंदाचा आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात ती अभिनेता मेघन जाधव सोबत लग्नबंधनात अडकली. मेघन आणि अनुष्काची जोडी रंग माझा वेगळा या लोकप्रिय मालिकेत एकत्र दिसली होती. आता लग्नानंतर काही दिवसातच तिने आनंदाची बातमी दिल्याने चाहत्यांनी तिच्यावरती शुभेच्छांचा आणि अभिनंदनाचा वर्षाव केला आहे.